हाय मित्रांनो, मैत्रिणींनो, भावांनो, बहिणींनो, जय महाराष्ट्र सर्वांना. आज व्हिडिओ बनवायचे कारण हे आहे काय, काल रात्री मी रिक्षावर गेलतो. काल संध्याकाळीच जातो मी रिक्षावर. तर अचानकमध्ये काय झालं काय, रिक्षा चालता चालता आहे ना बॅटरीची लाईट पेटायला लागली. तर लाईट पेटायला लागलं तर काय व्हायला लागलं, त्याच्यामुळं स्टार्टर मारासाठी प्रॉब्लेम व्हायला लागला, गाडी स्टार्टच होईना. तर विचार केला मग मला आता गॅरेजवाल्याकडे जाऊन येऊया. तर गॅरेजवाल्याकडे सध्या मी आलो. गॅरेजवाले भाऊ आहे ना जे आपले, तर गॅरेजवाले भाऊ काय सांगतात आपल्याला का तुम्ही बॅटरीवाल्याकडे जाऊन या. तर बॅटरीवाला का आता मी जाणार आहे, बॅटरीवाल्याकडे जाऊन आपला इश्यू बघणार आहे काय झालं, काय प्रॉब्लेम आहे. त्याच्यानंतर बॅटरी रिपेरिंग झाली किंवा बॅटरीचं पाणी गेलं असेल किंवा बॅटरी जळाली असेल, त्याच्यामुळं पण प्रॉब्लेम येऊ शकतो. तर आता मी गॅरेजवर आलतो फुगेवाडीमध्ये. फुगेवाडी आपलं कासरवाडी, कासरवाडीच्या बाजूलाच फुगेवाडी आहे, त्या बाजूला शिवाजीनगर. तर इकडं आलेलो होतो मी मयूर भाऊकर. तर ते मयूर भाऊ काय म्हणतात, तू पहिले जाऊन बॅटरीवाल्याकडे जाऊन ये. असं मीच नाही, माझ्यासंग तीन रिक्षावाल्यांसंग पण असंच झालं आहे. का मागं एक रिक्षा उभारलेली आहे आणि आपली रिक्षा त्या साईडला उभारलेली आहे. ती तिकडे जी सत्त्याण्णव चौसष्टचा नंबर आहे ना, ती रिक्षा आहे माझी. आता बघूया तिकडे जाऊन, आता बॅटरीवाल्याकडे जाऊन बघूया का काय प्रॉब्लेम आला काय नाही. आता गाडी बघा स्टार्ट होणार नाही, तुम्हाला दाखवतो काय प्रॉब्लेम यायला लागला आहे ना आपला रिक्षामध्ये, ते दाखवतो. तर गाडी का म्हणून चालू होईना. एक गाडी बसतो, हे बघा तुम्हाला दाखवतो. आता गाडी स्टार्ट करणार आहे मी. गाडी स्टार्ट झाली. हे दिसते तुम्हाला इकडची लाईट दिसते काय? एक मिनिट, दिसते का नाही? आता ही जी लाईट आहे इथं, ही मोटरची लाईट आहे, म्हणजे इंजिन आपलं ओके आहे, इंजिनला काही प्रॉब्लेम नाही, ऑइल इंजिन गॅस इंजिन सर्व आहे याच्यामध्ये बरोबर. आता जसं मी स्टार्ट मारतो, स्टार्टर आहे त्याला, हे बघतो बघा तिथं लाईट पेटायची चालू होणार. हे बघा स्टार्टर दिला आहे, गाडी काय बघा लाईट चालू आली, उजेडमुळे दिसते तुम्हाला. हे बघा, हे बघा आहे. आता मी वापस स्टार्टर देतो तर बघा वापस लाईट पेटून होते. या बघा हाय चालू आहे ना. तर आता आता आपल्याला काय करायला लागेल, तर आता आपल्याला आहे ना किक मारून बघायला लागेल का गाडी स्टार्ट होते का नाही ते बघायला लागेल आपल्याला. किक मारून एकदा स्टार्ट करतो, चालली तर बरं आहे, माझी नशीब, त्यांना धक्का मारायला लागेल मला असं वाटतं मला. एक मिनटं जरा गाडी स्टार्ट करतो. स्टार्टर पण मारून स्टार्टर मारला तर चालू होईना, किक मारले स्टार्ट होते, जसा एक्सिलेटर देतो तर तशी गाडी पूर्ण बंद होते. आता बघू भाऊ काय बोलतात, जाऊन बघूया जरा भाऊकर.
ते म्हणतात धक्का मारून स्टार्ट कर. तर धक्का मारायचं म्हणलं तर चढ आहे पुढं, पुढच्या बाजूला चढ आहे, मागच्या बाजूला उतार आहे. आता उतारच्या साईडला रॉंग साईड होतंय, एखादं धक्का मारताना समोरून गाडी आली तर ॲक्सिडेंट व्हायची काम आहे. तर बघू कसं तर चालू करायला बघतो, चढच्या याला तर नाही, उतारच्या याला साईडून बघतो, झालं तर बरं आहे. हे आमचं बघा वरच्या साईडला मेट्रोसुद्धा चालू झाले. हे वरती मेट्रोचा रोड आहे. ते झाड आहेत म्हणून दिसे ना, पण हे प्लेअर दिसते ना बघा तुम्हाला, मागच्या बाजूला माझे प्लेअर दिसतात का? ते प्लेअर आहे बघा, हे सर्व मेट्रोचे. मेट्रो पण चालू झालेली आहे आपल्या इकडं पिंपरी चिंचवड, पिंपरीपासून ते पुण्यापासून सर्व बाजूला चालू झाले. कोथरूड म्हणा, कोथरूड वाघोली साईडला चालू झालेली आहे आता मेट्रोसुद्धा. दम लागला मित्रांनो, धक्का मारली रॉंग साईडून, चालू झालेली आपली गाडी. आता बॅटरीवाल्याकडे जायचं इकडं मला. बॅटरीवाला सहा किलोमीटर बघा त्याचं, एखाद्या वस्तीला जायचं मला. या आता फुगेवाडीमध्ये होतो, गॅरेजवाला बोलतो नाही बोलतो तुम्हाला ह्याच्याकडे जायला लागेल. सॉरी तुम्हाला आवाज जरा हे होत असेल त्याच्याबद्दल सॉरी. आता घेतो आता इकडं गाडी बॅटरीवाल्या करून. चला इकडं ब्लॉक थांबवतो जरा. जय महाराष्ट्र.